तर संजयजी यांना देखील कॅश प्राईज दिले जाईल. गणेशजी बाबर बॉस इलेव्हन चरण आणि या स्पर्धेचे जनक विशाल भाऊ नायकवडी यांच्या माध्यमातून. तर सामनावीर देखील घेऊन यायचं आहे. तर दोन ओव्हरची मॅच असेल, तर दोन ओव्हरची मॅच देखील असेल याची नोंद देखील आपण घ्यायची आहे. चेंडूची पूर्तता करा. वेळेअभावी षटकं देखील कमी केली गेलीत. सलामीची जोडी मात्र मैदानाच्या आतमध्ये सावंतवाडी टीमच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. ज्या खेळाडूंनी टीम श्री शिवदत्त स्पोर्ट्स सावंतवाडी या टीमचं क्रिकेट पटलावर नेलं ती जोडी विजय सावंत आणि प्रवीण शिरसाट ही जोडी आपल्याला पाहायला मिळते. तर गोलंदाज गोरख, दोन ओव्हरची मॅच. पहिला बॉल वेग भन्नाट होता परंतु या वेगाला प्रत्युत्तर देऊ शकला नाही. डॉट बॉलची समाप्ती. प्रवीण शिरसाट रसल या नावाने प्रसिद्ध आहे बत्तीस शिराळा तालुक्यामध्ये. या मोमेंटला लॉफ्ट केला, टायमिंग भरपूर चांगला आहे. चेंडू जाईल डीप मिड विकेटच्या दिशेने, रन मिळत आहेत चार आणि या चौकाराने धावफलकाचा प्रारंभ होत असताना टीम श्री शिवदत्त स्पोर्ट्स सावंतवाडी या टीमचा.
पहिला बॉल निर्धाव स्वरूपाचा पाहायला मिळाला विजय सावंत यांच्या विरुद्धामध्ये तो गोलंदाज गोरखने रिलीज केला गेला. दोन बॉलमध्ये आतापर्यंत चार धावा खर्च केल्यात गोरखने. राऊंड the wicket बिगिट केलाय. टायमिंग भरपूर चांगला आहे. लॉंग लेगच्या दिशेने डीप फाईन लेगमधून भरपूर फिल्डर वेगाने धावत चाललाय. एक सिंगल कंप्लीट केली. सेकंड रनसाठी कॉल. दुसरी धाव देखील पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते आणि दोन रनच्या साह्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत सहा रन देखील आपल्याला पाहायला मिळतात. दोन ओव्हरची मॅच आणि वेळ अभावी षटकं देखील कमी केली जातात, याची नोंद देखील आपण घ्या, कारण ही स्पर्धा तुमची आमची सर्वांची आहे. फुलटॉस होता, उडवलाय, सहा रनसाठी षटकार. षटकाराच्या साह्याने बारा धावा देखील आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. चला टीम निगडी संघाचे संघनायक आणि चरण टीमचे कॅप्टन आपण देखील यायचं आहे. बिगिट करण्याचा प्रयत्न जरूर झाला. एक धाव देखील पूर्ण केली जाते. सेकंड रनसाठी कॉल. भाग मिल्खा भाग असं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. दोन रनच्या साह्याने चौदा धावा देखील आपल्याला पाहायला मिळतात. शेवटचा अंतिम बॉल आता मात्र शिल्लक आहे. शेवटचा अंतिम बॉल, चौदा रन देखील आतापर्यंत स्कोरबोर्डवर आपल्याला पाहायला मिळतात. ऑफस्टिकच्या भरपूर बाहेर हा बॉल रिलीज केलाय. पंचांचा इशारा येतोय. व्हाईट बॉलचा इशारा पंच दर्शवतात. पंधरा धावा देखील आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. या मोमेंटला मिस टायमिंग स्ट्रोक ठरला जाईल की काय? स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये एक सोपा झेल सोडलाय. एक रन तर जरूर कंप्लीट होताना आपल्याला पाहायला मिळाले आणि पहिल्या षटकामध्ये अवघ्या सोळा धावा खर्च केल्या गोलंदाज गोरखने. तर चला निगडी टीमचे कॅप्टन, निगडी टीमचे कॅप्टन आपण त्वरित या. निगडी संघाचा संघनायक.
गोलंदाज विजय, विजयचा विजयसाठी हा बॉल सलगचे दोन चेंडू आता मात्र निर्धाव स्वरूपाचे आलेत. तर व्हाईट बॉलचा इशारा आलाय. सतरा रन, सोळा धावा देखील आतापर्यंत, सतरा धावा देखील आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता, एक धाव देखील या ठिकाणी सहजरित्या पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. थोडासा धीम्या गतीचा हा बॉल पूर्णपणे फलंदाजाला बीट केलाय. या मोमेंटला लॉफ्ट केलाय, टायमिंग भरपूर चांगला आहे. एक धाव देखील पूर्ण होते की काय, परंतु या क्षणाला हा चौकार आपल्याला पाहायला मिळतो आणि या चौकाराच्या साहाय्याने बावीस रन देखील आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. Twenty two loss of zero wicket after last over in progress. चला निगडी टीमचे कॅप्टन स्टेप आउट केलाय, Proper timing, shot of the day हा षटकार आला आणि अठ्ठावीस रन, ट्वेंटी एट रन आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात आणि शेवटचा अंतिम बॉल या इनिंगमधला आपल्याला पाहायला मिळेल. पुन्हा एकदा बिगिट करण्याचा प्रयत्न, परंतु लाईन मिस केली. अठ्ठावीस रन होतात आणि एकोणतीस रनचं टार्गेट असेल. चला फिल्डिंग त्वरित लावून घ्या.
चला तर एकोणतीस रनचं लक्ष आहे. सलामीची जोडी अक्षय आणि रघु आपल्याला पाहायला मिळते कायमादेवी इलेव्हन कायमवाडी या टीमच्या माध्यमातून. एकोणतीस रनचं लक्ष. पहिला बॉल लॉफ्ट केला, टायमिंग भरपूर चांगला, एक धाव देखील या ठिकाणी पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. सेकंड रनसाठी कॉल आणि या मोमेंटला काय घडलंय? वन प्लस विकेट, फलंदाज रनआउटच्या स्वरूपामध्ये अक्षय होतोय बाद.
या मोमेंटला लॉफ्ट केला विजय पाटीलने. टायमिंग भरपूर चांगला आहे, परंतु या क्षणाला हा चौकार आपल्याला पाहायला मिळतोय. आल्या पावली मात्र खऱ्या अर्थाने विजयने चांगली सुरुवात करून दिली आपल्या टीमला आणि पाच रन देखील आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. लाईन चांगली होती, परंतु लाईन देखील या ठिकाणी मिस केली गेली. एक रन देखील या ठिकाणी ॲड होताना आपल्याला पाहायला मिळते. टीमची धावसंख्या आतापर्यंत सहा रन. या मोमेंटला देखील लॉफ्ट केला, टायमिंग देखील तेवढेच इम्पॉर्टंट आपल्याला पाहायला मिळते. दुसरी रन देखील या ठिकाणी ॲड होताना आपल्याला पाहायला मिळते. वेग भन्नाट होता, परंतु पंचांचा इशारा येतोय व्हाईट बॉलचा. टीमची धावसंख्या आतापर्यंत नऊ रन. या क्षणाला आपण पाहू शकतोय लेगस्टिकच्या बराचसा बाहेर हा बॉल रिलीज केलाय. पंचांचा इशारा येईल. वाईट प्लस वन, टोटल दोन रन देखील या ठिकाणी ॲड होताना आपल्याला पाहायला मिळतील. अकरा रन आतापर्यंत होतात. इनसाइड एज आणि फलंदाज होतोय या ठिकाणी बाद. सात बॉलमध्ये अठरा रनची गरज आहे. जर हा बॉल षटकार आला तर या मॅचमध्ये पुनरागमन करू शकतो.
ओव्हर झाले.
शेवटचा अंतिम बॉल, लास्ट बॉल आहे.
चला अंपायर, शेवटचा एक बॉल शिल्लक आहे. पहिला बॉल वन प्लस विकेट, दुसरा बॉल चौकार, तिसरा बॉल एक धाव, चौथा बॉल दोन धावा, त्यानंतर सलग दोन चेंडू वाईड बॉल आले आणि त्यानंतर एक विकेट.
वाईट नव्हता, वाईट नव्हता.
तर दहा रन आतापर्यंत होत आहेत, सहामध्ये आता मात्र करायचे आहेत. एकोणीस रनची गरज, सहा बॉल.
मार आता तीन षटकार बाहेर पाहिजे.
चला वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका, मॅच स्पीडली ऑन करा. मोठा स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न देखील होता, प्रयत्न देखील थोडासा फसला, एक धाव देखील या ठिकाणी ॲड होते. समीकरण पाचमध्ये करायचे आहेत अठरा. तर शुभ सन्मान या ठिकाणी केला जाईल. तीनमध्ये सोळा करायचे आहेत. तर मी विनंती करेन की आदरणीय विशाल भाऊ नायकवडी जे या स्पर्धेचे जनक आहेत, विशाल दादा आपल्या शुभ हस्ते या स्पर्धेच्या माध्यमातून नुकतीच ज्यांची आपण उपस्थिती पाहिली, तर गणेशजी बाबर, गणेश बाबर यांना मी विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते चिंचेश्वर स्पोर्ट्स मांगरुळ या टीमचे पुरस्कर्ते निलेश पाटील जे समाजसेवक आहेत त्यांचा सन्मान या ठिकाणी केला जाईल.
शाबाश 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 षटकार आहे.
निलेश पाटील जे समाजसेवक आहेत आणि चिंचेश्वर स्पोर्ट्स मांगरुळ या टीमचे पुरस्कर्ते आहेत आणि त्यांचा देखील शुभ सन्मान या ठिकाणी केला जाईल.
एक षटकार आला सलग दोन.
दोन मध्ये करायचे आहेत त्या म्हणजे दहा रन. मॅच मध्ये रंगत, मॅच मध्ये नवा ट्विस्ट, मॅच मध्ये येतोय एक दर्जेदार.
रघुना मागच्या वेळेला तीन सलग सलग षटकार.
सलग तीन बॉलमध्ये तीन षटकार मारले होते याच फलंदाजाने. निलेश पाटील जे समाजसेवक आहेत, पुरस्कर्ते टीम चिंचेश्वर स्पोर्ट्स मांगरूळ या टीमचे, आणि त्यांचा सन्मान देखील या ठिकाणी होतोय. त्यानंतर आम्ही आमंत्रित करतोय लॉटरी असोसिएशन नवी मुंबई अध्यक्ष संदीपजी पाटील यांचा सन्मान देखील या ठिकाणी केला जाईल. या मोमेंटला सामना जिंकलाय टीम श्री शिवदत्त स्पोर्ट्स सावंतवाडी या टीमच्या माध्यमातून.